नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका कमेंटवरून व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे की चोवीस साईजचं पेपर कटींग दाखवा म्हणून. तर त्यांनी नाव वगैरे दिलेले नाही, पूर्ण उंचीचं मापही दिलेलं नाही. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, जेव्हा तुम्ही कमेंट करत असतात तेव्हा तुमचं नाव द्यायचे आणि पूर्ण मापं द्यायचे आणि कुठला प्रकार तुम्हाला हवा आहे, जसं कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स. त्यांनी कटोरी ब्लाऊजच्या याला कमेंट केलेली आहे बेचाळीस साईजच्या याला की अठ्ठावीस साईज सॉरी चोवीस साईजचं पेपर कटींग दाखवा. तर कटोरीचं तर पेपर कटींग चोवीसमध्ये येत नाही आणि व्यवस्थित बसत नाही मुलींना, तर मी फोर टक्समध्ये दाखवणार आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व साईज आणि सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न आहेत आणि तसेच आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकमध्ये आहेत, प्लास्टिकच्या कापडमध्ये तयार केलेत आपण. तुमच्याकडनं जरी पाण्यात पडलं तरी ते खराब होत नाही आणि फाटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे टिकाऊ आहेत आणि सध्या ऑफर चालू आहे. ऑफरमध्ये तुम्हाला अठ्ठावीस ते पन्नास जे पेपर पॅटर्न घेतो त्याबरोबर तुम्हाला सातशे रुपयाच्या सात डिझाईनच्या बाह्या आणि एक कात्री असं फ्रीमध्ये मिळतंय. ज्यांना कुणाला ऑर्डर करायची आहे त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाते, जसं मापं कसे घ्यायचे, उंची कशी वाढवायची, सगळं मी सविस्तरपणे फोनवरती सांगत असते. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे, तुम्ही कागदसुद्धा घेऊ शकता. पुन्हा मी एकदा सांगते, जे मला काही कमेंट करतात की मला हा व्हिडिओ पाठवा, तो व्हिडिओ पाठवा, कटोरी हवं आहे, प्रिन्स कट हवं आहे, फोर टक्स हवं आहे, कुठला प्रकार तुम्हाला हवा आहे ते तुम्हाला सांगायचं आहे आणि खाली तुमचं नाव द्यायचं, जेणेकरून मला नाव तुमचं मेन्शन करता येईल. तर इथं मी कापड घेतलेलं आहे. सर्वात आधी आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची आहे. कापड माझा इथं सरळ आहे तरीही मी इथे लाईन मारून घेते. सर्वात आधी आपल्याला पाठीमागचा भाग काढायचा असतो. उंची मोजून घेऊयात. तयार उंची मी अकरा इंच घेणार आहे, बारा इंचवरती टिक करून घेऊयात. आता चोवीस साईजचं ज्यांनी मला लिहून पाठवलेलं आहे कमेंटमध्ये, त्यांनी त्यांच्या ब्लाऊजवरून किंवा त्यांच्या मुलीची ज्याचं काही ब्लाऊज शिवायचं असेल त्यांच्या उंचीचं माप घ्यायचे, त्यामध्ये एक इंच प्लस करायचे. जसं मी अकरा इंच घेते, प्रत्येकाने अकरा इंच घेतली पाहिजे असं नाही, तर ब्लाऊजवरून किंवा अंगावरून माप घ्यायचे, त्यामध्ये प्लस करायचे. तर मी इथे तयार उंची अकरा इंच घेतलेली आहे आणि बारा इंचवरती टिक करून घेतलेला आहे. शोल्डरचं माप टाकून घेऊयात साडेचार इंच. शोल्डरचं माप साडेचार इंच आहे. मुंडा आहे पाच इंच. चेस्टचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला, चोवीस साईज आहे, चोवीसचा चौथा भाग सहा इंच आणि त्यात दीड ते दोन इंच शिलाई मार्जिन. नवीन शिकत असाल तर दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचे, तर मी इथं दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर गळा रुंदी टिक करून घेऊयात, सव्वा दोन इंच मी इथे गळा रुंदी घेतलेली आहे. पाठीमागचा गळा तुम्हाला जो काही घ्यायचा असेल तो मी सहा इंच तयार घेणार आहे.
साडेसहा इंचावरती टिक करून घेतलेला आहे. तुम्ही गळा यापेक्षा मोठाही घेऊ शकतात, पण शक्यतो लहान मुलींचा ब्लाऊज आहे तर गळा थोडा लहानच घ्यायचा आहे. तर गळ्याला मी शेप देऊन घेते. इथं मी गोल गळा घेतलेला आहे, तुम्ही डिझाईनचा गळा सुद्धा घेऊ शकतात. आता सहा इंच पुढील गळ्यासाठी आपण गळ्याच्या साईडने डाऊन करून घेत असतो, तर मी पाव इंच डाऊन करून घेत आहे. लहान माप आहे त्यामुळे आपल्याला पाव इंच डाऊन करून घ्यायचं आहे. आता आपल्याला मुंड्याला शेप द्यायचा आहे. पाव इंच ह्या साईडने टिक करायचा आहे. सव्वा एक इंचावरती मी पाठीमागचा आकार देणार आहे. किती इंचावरती? सव्वा एक इंचावरती. अशा पद्धतीने मी मुंड्याला शेप घेतलेला आहे. पाव इंच मी खाली घेतलेला आहे. असंच पाव इंच आपल्याला ही जी शिलाई मार्जिनची मी जिथं लाईन मारून घेतलेली आहे तिथून आपल्याला हे पाव इंच खालच्या बाजूला घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो मुंड्याचा आकार आहे तो व्यवस्थित गोल येतो. बघू शकता इथं जो आकार आहे तो असा चपटा दिसतो, म्हणून ब्लाऊजला काखेमध्ये थोडा फुगा येतो, कापड गोळा झाल्यासारखं दिसतं. तर पाव इंच हे खाली घ्यायचे म्हणजे आपला जो मुंड्याचा आकार आहे तो व्यवस्थित येईल. तर आता कमरेचं माप टाकून घेऊयात. वीस इंच कंबर घेणार आहे. वीसचा चौथा भाग पाच इंच, पाठीमागचा टक्स एक इंच आणि दोन इंच आपलं शिलाई मार्जिन. प्रत्येकाचं कंबर वीस इंच असेल असं नाही, काहींचं कमी जास्त असेल तर कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच पाठीमागचा टक प्लस तुम्ही इथे जेवढे इंच वाढवलं असेल चेस्टमध्ये दीड किंवा दोन, तसंच आपल्याला इथेही वाढवून घ्यायचंय. इथे पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता टक्स आपला हा जो गळा आहे तो लहान आहे, तर मी इथे टकची रुंदी तीन इंच घेणार आहे आणि उंची साडेचार इंच घेणार आहे. जर तुम्ही गळा मोठा घेतला तर टकची उंची आपल्याला कमी करून घ्यायची असते. तर पाठीमागचा भाग आपला इथं तयार झालेला आहे. आता आपण कट करून घेऊयात. मी फोर टक्स मध्ये दाखवत आहे. शक्यतो चोवीस साईज सव्वीस साईजचं तरी आपल्याला प्रिन्स कट वगैरे मध्ये घेता येतं, पण चोवीस जी साईज आहे ती कटोरीत येत नाही. फोर टक्स मध्ये जेथे लहान मुलींचं माप आहे. हा आहे आपला पाठीमागचा भाग. आता हाच भाग ठेवून आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. सरळ बाजूकडून मी कापड घेतलेला आहे. आधी आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन टीक करून घ्यायचंय हुकलूक पट्टीसाठी. हे नेहमी लक्षात ठेवायचं असतं.
तर मी ते हुकलूक पट्टीसाठी मार्जिन टिक करून घेतलेला आहे. आता जे अर्धा इंच मार्जिन आहे तिथून आपल्याला कापड ठेवायचं आहे. मी गळा इथं कट केलेला नाही, नंतर कट करणार आहे. तर अशा पद्धतीने मी शोल्डर, मुंडा, साईज आणि उंची इथं टिक करून घेतलेला आहे. प्लस आपल्याला पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यायची. आता ही का घेतो आपण, पाठीमागे आपली क्रॉसपट्टी नसते, पुढच्या भागात क्रॉसपट्टी असते, मग क्रॉसपट्टी जॉईन करण्यासाठी अर्धा इंच प्लस लागतो. तर इथं मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता हा भाग जो आहे त्याचा गळा कट करून घेते. तर हा गळा आपला कट झालेला आहे. हा भाग आपण साईडला ठेवून देऊयात. आता पुढच्या भागाची पूर्ण मार्किंग करून घेऊयात. मुंड्याला मी शेप देऊन घेते, पुढचा भाग आहे तर इथं मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. गळा रुंदी हा हा जो अर्धा इंच आहे हे सोडून सव्वा दोन इंच जसं पुढे आपण गळा रुंदी घेतलेली आहे तसंच, किंवा लक्षात येत नसेल तर अशा पद्धतीने हा पार्ट ठेवायचा आहे आणि गळा रुंदी आपल्याला टिक करून घ्यायची. तर मी इथं टिक करून घेतलेली आहे. गळ्याची उंची साडेचार इंच तयार, पाच इंचवरती मी टिक करून घेते कारण लहान माप आहे. गळ्याची उंची तुम्हाला तुमच्या ब्लाऊजवरून मोजून घ्यायची. गळ्याला आकार देऊन घेऊयात. इथं मी गळ्याला गोल आकार दिलेला आहे. क्रॉसपट्टी अडीच इंच आणि दोन इंच. आता आपल्याला काय करायचंय, कमरेचा चौथा भागचं माप काढायचंय. कमरेचा चौथा भाग पाच इंच, दोन इंच आपलं शिलाई मार्जिन. हा जो एक्स्ट्रा भाग राहिलेला आहे तिथं आपल्याला नंतर वाढवून पण घ्यायचं असतं, पण ते कसं आहे कमरेचं माप अगदी परफेक्ट यावं, फिटिंग परफेक्ट बसावी, त्यासाठी मी इथे असं मार्किंग करून घेतलेलं आहे. इथं दोन इंचावरती क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊयात. इथं मी क्रॉसपट्टीला आकार देऊन घेतलेला आहे. आधी सरळ लाईन मारून घेतली, नंतर अगदी थोडं पाव इंच वरती घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. टक्सची उंची मोजून घेऊयात. आठ इंच टक्सची उंची तर साडेआठ इंचवरती पॉइंट केलेला आहे मी छोटासा. आता चोवीस साईज आहे, चोवीस साईजसाठी आपल्याला अडीच इंच अगदी बरोबर पॉइंट केलेला होता मी. अडीच इंच घ्यायचंय रुंदी, कारण हे अर्धा इंच सोडायचंय आणि ते सोडून आपल्याला अडीच इंच रुंदी घ्यायची. इथून आता आपण सरळ लाईन मारून घेऊयात. इथून आपल्याला अर्धा इंच आणि इथून आपल्याला अर्धा इंच, कारण लहान माप आहे, जास्त आपल्याला टक्स नकोय, कप नकोय आपल्याला.
तर अशा पद्धतीने मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता हा जो भाग आहे हा आपला शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे, जवळजवळ एक इंच. तर आपल्याला किती इंच इथं वाढवायचे, दीड इंच. आता दीड इंच का वाढवतो, कारण हा एकच इंच जाणार आहे, पण आपलं शिलाई मार्जिन अर्धा इंच जाईल. हे एक इंचाचा तर आपला टक्स आहे पूर्ण, अर्धा इंच इथे अर्धा इंच इथे, आणि जी शिलाई मार्जिन आहे ते पाव पाव इंच, जवळजवळ अर्धा इंच शिलाई मार्जिन जाईल. तर मग आपल्याला इथं किती इंच वाढवायचे, दीड इंच. हे एक इंच असेल तर आपण दीड इंच वाढवून घेत असतो. अशा पद्धतीने मी इथे वाढवलेला आहे. इथंही दीड अर्धा इंच वाढवायचा आहे आणि अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन मारायची. बघू शकता तुम्ही इथं वाढलेला आहे. आणि कट करताना आपल्याला क्रॉस पट्टी इथूनच कट करायची आहे. ठीक आहे. आता साईडचे आपले जे टक्स आहेत ते दीड इंच, दीड दीड इंचावरती मी ते पॉइंट करून घेतलेले आहेत. तर आता आपण याचा निम्म काढून घेऊयात. साडेचार इंच, साडेचार इंचचा निम्म सव्वा दोन इंच येतो, पण अशा पद्धतीने टीक करायचे. अशा पद्धतीने आपण इथं टक्स तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर असे टक्स तयार झालेले आहेत. आता आपण कट करून घेणार आहोत. क्रॉसपट्टी बघू शकता मी कुठून कट करणार आहे. हा जो भाग आहे हा एक्स्ट्रा आहे आपला, तर हे मार्किंग आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर फिटिंग परफेक्ट यावी तर त्यासाठी अशा पद्धतीने कमरेचा चौथा भाग आणि दोन इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित माप टाकले तर तुमचंही ब्लाऊज अगदी परफेक्ट कटिंग होईल. आणि बऱ्याच दिवसापासून आपल्याला यूट्यूबवरती कमेंट पण येत आहे की लाईव्ह क्लासेस चालू करा, तर लवकरच मी प्रयत्न करणार आहे लाईव्ह क्लासेस घ्यायचा. तर इथं आपण हा भाग कट केलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पॉईंट आहेत इथं खाची पाडून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला टक्स घेताना त्रास होणार नाही. आणि मी कटिंग सांगितलेली आहे तर कशा पद्धतीने कटिंग करायची आणि स्टिचिंगचे व्हिडिओ भरपूर असे मी शेअर केलेले आहेत फोर टकचे. आणि हे जे मार्किंग आहे ते कापडवर कसे करायचे तेही मी दाखवलेलं आहे. तर आता हा पार्ट पण आपण साईडला ठेवून देऊयात. ही आहे क्रॉस पट्टी. आता क्रॉस पट्टी तुम्हाला वाटत असेल तर ही क्रॉस पट्टी ह्या भागापेक्षा कमी आहे, पण हा जो भाग आहे हा इथं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे अशा पद्धतीने. तर आपली जी क्रॉस पट्टी आहे ती बरोबर बसणार आहे. बघू शकता तुम्ही, हा शिलाई मार्जिनमध्ये जाणारा टक्स आहे, क्रॉस पट्टी अगदी बरोबर बसलेली आहे. ठीक आहे.
आता बाही कटिंग करायची आहे. आधी मी सरळ लाईन मारून घेते कारण कापड क्रॉसमध्ये आहे. इथून आपल्याला आता माप टाकायचे. बाहीची उंची लहान मुलगी लहान मुलीचं माप आहे तर तीन इंच मी उंची घेतलेली आहे तयार, तर त्यासाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन खाली टिक केलेला आहे, वरती तीन इंच आणि अर्धा इंच. बाहींची व्हिडिओ मी बऱ्याच याच्यामध्ये दाखवलेली आहे आणि सगळ्यात जास्त आपले बाहीची व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, तर ज्यांना कुणाला डाऊट असतील त्यांनी ते व्हिडिओ बघायचे. चार्ट पण आपण शेअर केलेला आहे. चेस्टचा चौथा भाग म्हणजे छातीचा चौथा भाग सहा इंच, चोवीस साईज आहे, चोवीसचा चौथा भाग सहा इंच प्लस त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता तीन इंचाची बाही आहे आपली तयार, तर दीड इंचावरती मी एक पॉईंट करते, पावणे दोन इंचावरती एक पॉईंट करते. मी दोन प्रकार दाखवणार आहे तुम्हाला बाहीचे. दोन इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेली आहे तर दोन इंचावरती टिक करून घेऊयात. आणि हा जो पाव इंच खाली घेतलेला पॉईंट होता तिथं मी टिक करून घेतलेला आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आता जो दंडघेर असेल त्या दंडघेरचं माप घ्यायचं आहे. तर मी इथे दंडघेर नऊ इंच घेणार आहे. नऊचा हाफ होतो साडेचार इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन, कारण लहान मुलींना जास्त टाईट ब्लाऊज आवडत नाही, तरी मी इथं टिक करून घेतलेला आहे. आता बऱ्याचदा काय होतं की ज्या वयस्कर महिला आहेत त्यांना काखेचा जो भाग आहे तो खूप मोठा हवा असतो, पण लहान मुलींचं कसं जेवढा कमी घेतला तेवढं क्यूट दिसतं आणि व्यवस्थित पण बसतं. तर हे जे मार्किंग केलेलं आहे त्यापेक्षा खाली मी मार्किंग करून दाखवते तुम्हाला अशा पद्धतीने. अशा पद्धतीने मी मार्किंग केलेलं आहे, जवळजवळ अर्धा इंच खाली लहान मुलीचं माप आहे, तर हा जो भाग आहे हा कमी आला पाहिजे. हे अर्धा इंच शिलाई मार्जिन, इथं अर्धा इंच शिलाई मार्जिन जवळजवळ दीड इंच जरी आलं तरी भरपूर आहे. वयस्कर महिला किंवा चौतीस साईज छत्तीस साईजसाठी आपण हे करत नाही, पण चोवीस साईज सव्वीस साईज अठ्ठावीस साईजसाठी आपण हे करू शकतो. आणि ज्या महिलांना वाटत असेल की आपल्याला काखेचा भाग कमी, तर मी जशा पद्धतीने कटिंग करून दिली तशा पद्धतीने कटिंग करायची आहे. मी आधी सरळ कापड कट करून घेते.
अशा पद्धतीने आपण चोवीस साईजची बाही कटिंग केलेली आहे आणि छोटी बाही खूप सुंदर दिसत आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे आपण आज एका ताईंच्या कमेंटवरून चोवीस साईजचं फोर टकचं ब्लाऊजची पेपर कटींग केलेली आहे आणि मी सविस्तरपणे सगळे माप तुम्हाला सांगितलेले आहेत. त्याबरोबर क्रॉसपट्टी बाही सुद्धा मी कट करून दाखवलेली आहे आणि पूर्ण माप कसे घ्यायचे ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व साईज सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तसेच नऊवारी साडींचे सुद्धा पेपर पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. नऊवारी साडीचे कुठलाही प्रकार तुम्ही तुम्हाला जर हवा असेल साडीमध्ये पेपर पॅटर्नला तर तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता आणि मी दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.